गांजा माल विक्री करणारे दोन आरोपी जेरबंद करून त्यांच्याकडून एक लाख चोवीस हजार सातशे पन्नास रुपयाचा माल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील अजय बेंद्रे, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते व अभिजित माळकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे किरण घाडगे व वीरू मोरे राहणार फलटण हे दोघे नेर्ले येथील कासेगाव ते पेठ हायवे लगत असलेल्या हर्ष हॉटेलजवळ तयार गांजा माल विक्रीकरिता घेऊन येणार आहेत. नमूद पथक नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे नेर्ले येथील कासेगाव ते पेठ हायवे लगत असलेल्या हर्ष हॉटेलजवळ जाऊन परिसरात सापळा लावून थांबले असता दोन इसम सदर ठिकाणी संशयितरित्या येत असताना दिसले. त्यातील एका इसमाने पाठीवर सॅक अडकवलेली दिसली. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे किरण भीमराव घाडगे वय वर्ष तीस राहणार कुंभारभट्टी फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा, वीरू शिवाजी मोरे वय वर्ष एकोणतीस राहणार कुंभारभट्टी फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना बात मिळाले बातमीची हकीकत सांगून त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जातील सॅकमध्ये दोन खाकी रंगाचे चिकटपट्टीने गु घट्ट गुंडाळलेले पॅकेटमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्यांना सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा गांजा माल हा त्यांचा नातेवाईक युवराज मोरे राहणार फलटण, जिल्हा सातारा यांच्याकडून विकत घेऊन तो विक्री करण्याकरिता सदर ठिकाणी आले असल्याचे सांगितले. लागली सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कासेगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कासेगाव पोलीस ठाणे करीत आहेत.